आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी आपले भाग्य उजळविण्यासाठी राशीनुसार काही उपाय जरूर करावेत. या उत्तरायणात राशीनुसार दान केल्यास लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्ही मालामाल व्हाल. मेष राशीविषयी पाहू. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या राशीच्या इच्छापूर्तीसाठी लोकांनी तीळ आणि मच्छरदाणीचे दान करावे. वृषभ शास्त्रानुसार या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे व तिळाचे दान करावे. मिथुन या राशीचा स्वामी बुध आहे. हिरवे कापड, तीळ, मच्छरदाणीचे दान करावे. कर्क राशीसाठी पाहूया. या राशीचा स्वामी चंद्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करावे. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी माणिक, गहू, लाल कापड, लाल फूल, गूळ, सोने, तांबे, चंदन दान करावे. कन्या या राशीचा स्वामी बुध आहे. राशीच्या स्वामीग्रहानुसार तेल, उडीद, तिळाचे दान करावे. तूळ या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी तेल, रुई, वस्त्र, तांदूळ दान करावेत. वृश्चिक या राशीचा स्वामी मंगळ आहे. गरिबांना तांदूळ, खिचडी, धान्य दान करावे. धनु या राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी तीळ, हरभऱ्याची डाळ दान केल्यास विशेष लाभ प्राप्त होईल. मकर या राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी तीळ, तेल, काळी गाय, काळे वस्त्र यांचे दान करावे. कुंभ ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ, साबण, वस्त्र, कंगवा आणि अन्नदान करावे. मीन शास्त्रानुसार या राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी मध, केशर, हळद, पिवळे वस्त्र यांचे दान करावे. आपापल्या परीने सर्वांनी दान करावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसह लवकरच.